समान नागरी कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली असून हा कायदा लागू करणारं उत्तराखंड हे देशातील पहिलं राज्य ठरले. हा कायदा लागू झाल्यानंतर यात काय बदल होतील, तसेच याच्या तरतुदी काय आहेत, सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. सर्वात प्रथम पाहूयात समान नागरी कायदा म्हणजे काय. समान नागरी कायदा म्हणजे आपल्या देशातील सर्व धर्मांच्या लोकांसाठी एकाच प्रकारचे सर्व कायदे म्हणजेच समान नागरी कायदा होय. आता पाहूयात उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर इथे काय बदल होणार आहेत. पहिलं, लग्नाचं रजिस्ट्रेशन अनिवार्य असेल. त्यासाठी ग्रामसभेच्या स्तरावर देखील ही सुविधा देण्यात येणार आहे. लग्नाचं रजिस्ट्रेशन 6 महिन्याच्या आत करावं लागेल. दुसरा, उत्तराखंडमध्ये आता लिव्ह इन रिलेशनशिपमधील जोडप्यांनाही रजिस्ट्रेशन करावं लागेल. तिसरा, लिव्ह इन रिलेशनशिपमधून एखाद्या मुलाचा जन्म झाला तर त्याला लग्नानंतर होणाऱ्या मुलांसारखेच सर्व कायदेशीर अधिकार असतील. चौथा, विवाहयोग्य मुलींचं वय एक समान असेल. पाचवा, सर्वांना मूल दत्तक घेण्याचा अधिकार असेल. सहावा, अन्य धर्मातील मुलांना दत्तक घेता येणार नाही. सातवा, मुलींना मुलांच्या बरोबरीनं वारसा हक्क मिळेल. आठवा, अनुसूचित जनजातीच्या या कायद्यांमध्ये समावेश करण्यात आलेला नाही. नववा, पूजा आणि परंपरेच्या प्रथांमध्ये कोणताही बदल नाही. दहावा, बहुपत्नीत्व आणि हलाल प्रथेवर बंदी असणार आहे. अकरावा, घटस्फोटासाठी सर्व जाती आणि धर्मासाठी एकच नियम आहे. हे होते उत्तराखंडमधील समान नागरी कायदा लागू झाल्यानंतरचे बदल. आता पाहूयात समान नागरी कायद्यामधील काही महत्त्वाच्या तरतुदी. पहिली, लग्न आणि घटस्फोट. UCC नुसार पुरुष आणि स्त्रियांचे कायदेशीर लग्न करण्याचं वय अनुक्रमे 21 आणि 18 वर्ष निश्चित करण्यात आलेलं आहे. यासह सर्व धर्मांमध्ये घटस्फोटासाठी समान अधिकार आणि प्रक्रिया असेल. दुसरा, पॉलिगॅमी आणि हलालवर बंदी. समान नागरी कायद्याअंतर्गत पॉलिगॅमी म्हणजेच एकाच वेळी अनेक लग्नाच्या बायका किंवा पती असण्याची प्रथा आणि हलालची प्रथा याला सर्व समुदायांमध्ये बंदी घालण्यात आलेली आहे. तिसरा, विवाह नोंदणी. कायद्याच्या अंमलबजावणीनंतर झालेल्या विवाहांची नोंदणी 60 दिवसांच्या आत करणं आवश्यक आहे. प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. चौथा, लिव्ह इन संबंध. उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर आता लिव्ह इन साठी कायदेशीर मान्यता आणि संरक्षण हवे असल्यास संबंधांची नोंदणी करणं बंधनकारक करण्यात आले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.